जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि ते लाडक्या बहिणीमुळं मिळालं असा सत्ताधाऱ्यांचा कयास आहे. आणि त्या दृष्टिकोनातून दिलेल्या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी आता राज्याचे अर्थमंत्री असणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दारूंच्या पर परवान्याबद्दल विचार करतायत आणि त्याविषयीच आपल्याला आज प्रकाश टाकायचा आहे. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळेल किंवा नाही याची खात्री नव्हती. त्याचा असं की लोकसभेतील दारुण पराभवानंतर महायुती पुरती अस्वस्थ झाली होती. महायुतीला माहीत होतं अठ्ठेचाळीसपैकी केवळ सतरा जागेवर आपण विजय संपादन करू शकलो, तेही काठावर. कारण राज्यामध्ये महायुती विरोधात जबरदस्त लाट होती. त्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, मराठा आरक्षण असेल, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, कांदा उत्पादक शेतकरी असतील, संत्रा उत्पादक शेतकरी असतील, कापूस, सोयाबीन, पुरता महाराष्ट्र महायुतीवर नाराज होता. हे त्यांनीही ओळखलं होतं. म्हणूनच की काय, आपली तर सत्ता निवडणुकीनंतर येणार नाही हे त्यांनी गृहीत धरल्यामुळं निवडणुकीमध्ये अक्षरशः त्यांनी आश्वासनाचा आणि घोषणांचा पाऊस पाडला. त्यामध्ये शेतकरी कर्जमाफी असेल, वीज बिल माफी असेल, मागेल त्याला सोलार असेल आणि लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याची योजना असेल. आणि निवडणुकी अगोदर स्वतः पंधराशे रुपयाप्रमाणे पाच हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकून त्यांना साडेसात हजार रुपये दीपावलीच्या अगोदर दोन महिनेच देऊन टाकले. म्हणजे येणाऱ्या सरकारला पहिलंच महाराष्ट्र सरकारवर साडेआठ ते नऊ लाख कोटीचं कर्ज असताना येणारं सरकार कसं अडचणीत येईल याचा विचार पुरेपूर महायुतीने केला आणि एक प्रकारे ही लाच दिल्याचे आरोपही झाले. आणि ते आरोप जरी झाले तरी आम्ही देऊ शकतो, आम्ही दिले आणि आता नवं सरकार देणार का नाही हा विषय त्यांना पुढे छेडायचा होता. पण योगायोग असा आला की दुसऱ्यासाठी खोदलेला खड्डा स्वतःसाठीच स्वतःच त्यामध्ये पडले, अशातली घटना झाली.
मग ते ई व्ही एम कृपा असेल किंवा एकाच ठिकाणी विविध पक्षाचे आणि अपक्ष उमेदवाराची संख्या जास्त झाल्यामुळं तुम्हाला केवळ बावीस पंचवीस टक्के मतं पडूनही महायुतीचे उमेदवार निवडून आले. जसं हिंगोलीला तानाजी मुटकुळे पासष्ट सत्तर हजार मतावर निवडून येतात, त्यांच्या विरोधात असणारे दोन पाटील, त्यांनी एकाने चाळीस हजार मते घेतली, एकाने तीस हजार मते घेतली आणि जी काँग्रेसची उमेदवार होती तिला जवळजवळ अडुसष्ट हजार मतं पडली. त्या ठिकाणी उं वंचितच्या उमेदवारांनाही तीस हजाराचा आकडा पार केला. असं जर टोटल लावलं तर विरोधातली मतं दीड लाख आणि निवडून येणारा उमेदवार पंच्याहत्तर शहात्तर हजारावर निवडून आला. म्हणजे वन थर्डही मतं तुम्हाला पडली नाहीत तरी तुमचा उमेदवार निवडून आला. म्हणजे हा काही लाडक्या बहिणीने तुम्हाला आशीर्वाद दिला नाही. आणि हेच गणित तुमच्या लक्षात होतं, पण उमेदवारांची संख्या वाढल्यामुळं, मताचं डिवायडेशन झाल्यामुळं महायुती सरकार पुन्हा नव्यानं सत्तेमध्ये आलं. आणि आता मग दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी जनतेतून सुद्धा आवाज उठवला जात आहे, विरोधकसुद्धा धारेवर धरत आहेत. तुम्हीच सुरू केलेली योजना आहे, निवडणुकीच्या अगोदर पैसे दिले, मग आता एकवीसशे रुपये देतो म्हणलाय, त्याचं काय झालं? मग यावर विचारमंथन करण्यासाठी आणि डिसेंबरचा हप्ता टाकण्यासाठी ज्यावेळेस अजित पवार अर्थ मंत्रालयातील सचिवाशी चर्चा करत होते, त्या चर्चेमध्ये महसूल महसुलाची वाढ कशी करावी व महसूल कसा तयार करावा जेणेकरून आपल्याला लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवता येईल. तुर्तास तरी त्यांनी पंधराशे रुपये या महिन्याचे टाकले डिसेंबरचे, एकवीसशे वीसशे एकवीसशे रुपये अर्थसंकल्पानंतर टाकण्याचा त्यांचा विचार आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या हालचाली चालू आहेत. कारण जर आश्वासन पूर्तता नाही केली तर लोक यांना नावबोटं ठेवतील. म्हणून आता शेतकऱ्याची कर्जमाफी असेल किंवा आणखी इतर प्रश्न असतील, हमीभाव असेल, ते प्रश्नानंतर बाजूला आहे, त्याचं काय होईल ते पाहू आपण. पण सध्या लाडक्या बहिणीच्याच योजनेला पैसा तिजोरीत नाही आहे, तिजोरीत खडखडाट आहे. पहिलंच साडेआठ ते नऊ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्र सरकारवर आहे, त्याचे व्याजाचे हप्ते फेडणं आणि ह्या योजना चालवणं यात दादांचे नाकेनऊ येत आहेत. तेव्हा अर्थ खात्याच्या आणि वित्त मंत्रालयाच्या सचिवाशी बोलताना आणि चर्चा करताना काही सचिवांनी त्यामध्ये इसवी सन एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरपासून महाराष्ट्र राज्यामध्ये एकही दारू परवाना दिला नसल्याचं सांगितलं. तेव्हा जर आपण दारू परवा परवाने वितरित केले तर एका परवान्यातून एक कोटी रुपयाचा महसूल हा राज्य सरकारला मिळतो आणि वर्षामध्ये त्याच परवान्यातून दहा कोटी रुपये राज्य शासनाच्या तिजोरीत येऊन पडतात, असं सचिवांचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे बार आहे, बियर बार आहे, त्या बियर बारलासुद्धा दारू परवाने दिले पाहिजे असंही काहींचं मत आहे, जेणेकरून आपण या लाडक्या बहिणीला लागणाऱ्या निधीची तरतूद या महसुलातून करू शकू असा त्यांनी अंदाज वर्तविला. पण त्याचवेळी लोकांमध्ये एक नवा आवाज उठत आहे की लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊन खुश करायचं आणि दुसरीकडे लाडका मेहुणा हा दारूच्या अड्ड्यावर कसा पोहोचेल याचा बरोबर संबंध सरकार जोडत आहे, असा नाराजीचा सूर आज जनमानसामध्ये उमटत आहे. दुसरी गोष्ट, तुमचे लाडके भाचे तरुण म्हणजे तरुण पिढी असे जर गल्लीबोळात दुकान झाले तर व्यसनाधीनतेकडे अधिक वळतील. तेव्हा राज राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पाटील यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही या महसुलासाठी, या लागणाऱ्या निधीसाठी आणखी पर्यायी मार्ग अवलंबवा, पण दारू परवाने वाढवू नका, जेणेकरून येणारी तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळणार नाही आणि तुमच्या नावाला विशेष विरोध होणार नाही याची काळजी घ्या. कारण आपण एकीकडे बहिणीला ओवाळणी म्हणून लाडकी बहीण खुश करण्यासाठी तिच्या किचनचं बजेट व्यवस्थित चालण्यासाठी आपण पंधराशे रुपये देतो, पण ते देत असताना तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे जाणार नाही याचीही काळजी आपण राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री म्हणून घेतली पाहिजे, एवढीच दादा तुम्हाला विनंती. कारण तुम्ही पंधराशे रुपये दिल्यामुळं जनतेमध्ये दादाचा वादा प्रसिद्ध झाला, पण जर तुम्ही दारू परवाने दिले तर मात्र लोक तुम्हाला वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहतील व तुमचा अधोगतीचा मार्ग निश्चित ठरेल. तेव्हा अधोगती टाळण्यासाठी व तुमच्या नावावर लागणारा कलंक पुसण्यासाठी किंवा लागू नये म्हणून तो टाळण्यासाठी तुम्ही इतर मार्ग अवलंबवा, पण दारूसारखा व्यसनाधीनतेचा आणि समाजाला खाईत लोटण्याचा मार्ग अवलंबू नका. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.